तरी देवस्थानात दर्शनाला आलो.
हो.
गोताड महाराजांचं दर्शन घेतलं. आता आम्ही त्यांची प्रदक्षिणा करतो आणि प्रदक्षिणा केल्यानंतर आम्ही थोडं वेळ थांबणार आहे इथं. महाराज हां, एक एक मिनिट, एक मिनिट, इकडे तुला दाखवतो एक गोष्ट, इकडे एक मिनिट.
चांगलं आहे ना हो इथं सगळं भारी. हे काय हो?
तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो आम्ही इकडे वरती. तर समजा गोष्ट पाहू पाहू शकता इथं. ही तर हो पोशाख आहे तो महाराजांचा त्या काळामध्ये जे त्यांच्या काळामधले होते ते त्यांचा हा पोशाख आहे बघा पाहू. आणि त्यांचा पोशाख आणि परत तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
ते घालायचे वय हा तोच आहे का?
हा काय हा त्यांचा सुवर्ण दयानंद ग्रंथ. परत त्यांच्या हे काही स्वेटर सारखं आहेत ते बरंच काय आहे महाराजांच्या वस्तू, महाराजांच्या समाधीस्थ होतानाची टोपी, म्हणजे समाधी ज्यावेळेस त्यांनी घेतली त्यांच्या त्या टायमिंगची टोपी एक होती. आणि त्यांच्या परत महाराजांच्या बालवयातील टोपी, तर असेच भरपूर काही गोष्टी त्यांच्या पादत्राणे आहेत, त्यांचे ग्रंथ हे सर्व काही इथं जवळजवळ असे एकजूट करून ठेवलेले आहेत बघा मित्रांनो. तुम्ही कधी आलात अवश्य या ठिकाणी भेट द्या, कारण की खूप पुरातन असं मंदिर आहे.
आणि म्हणजे मी हे सगळं कधी पाहिलंच नव्हतं, पण मी आज आले, पाहते, छान आहे, छान वाटतंय. म्हणजे हे खरंच महाराजांनी घातलेलं आहे आणि ते इथं माळा, परत हे ग्रंथ त्यांनी लिहिलेले, त्यांची चप्पल आणि त्यांचे ते काय होते तिथे असं ते हा
त्यांची माळा, कोणत्या? ती होय भजनाच्या चिपळ्या.
हा का ते?
हां, भजनाच्या चिपळ्या. हां, कोणतं हे अलीकडचं का?
आणि नाही अगं हे ते पोत्यासारखं
म्हणजे ही मोठं आकाराचं का? हा, ती त्यांची टोपी आहे.
हो.
म्हणजे त्यांनी जे ज्या टायमिंगला समाधी घेतली होती ना मित्रांनो, ज्या टायमिंगला समाधी घेतली होती त्या काळची हो का ही टोपी आहे, महाराजांच्या समाधीस्थ होतांची टोपी.
हम्म, हम्म, हम्म. टोपी, हा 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 हा.
परत ही महाराजांचा वापरलेला खडवा, म्हणजे आता तो त्या अर्थ अर्थ नाही मला माहिती त्या काय त्याचा, तर तो एक आहे. नंतर महाराजांच्या ब्राह्मण रूपात येऊन प्रत्यक्ष पांडुरंगाने महाराजांना दिलेली माळ, म्हणजे मित्रांनो काही माळ आहे समोर आहे ती.
पांडुरंगांनी दिलेली आहे.
हां, तो त्यांच्या काळातला समज आहे, आपल्याला माहीत नाही पण ते आहे.
हा हा. अच्छा.
संत लोक सर्व लोक बोलतात ना या विषयावर.
हो.
तर महाराजांचा अंगारागा म्हणजे ह्या महाराजांचा मित्रांनो त्या काळात त्यांचा पोशाख होता तो आत्तापर्यंत एक अशा स्वरूपात ठेवला आहे की बाबा लोकांना त्याचं दर्शन काळानं काळ घेण्यात यावं बाबा योग्य योग्य त्या पद्धतीने आहे.
हो.
त्यांची एक स्वतःची माळ आहे बघा, महाराजांची स्वतः भीमू वास दिलेली माळ. आणि त्यांचे काही ग्रंथ वगैरे आहेत मित्रांनो लिहिलेले या ठिकाणी. तर आता आम्ही जाणार आहे, आम्ही पुढे दर्शन घेतो आणि जातो. आणि तरी तर आमचे मित्र एक आलेत बघा आता जस्ट आम्हाला भेटायला आलेत. त्यांचं मला वाटतं मस्त वयाने बारीक आहे, पण का चरण शिवावं का काय करावं काय कळणार नाही त्यांचं मला. हां, काय करू बरं सांग बरं?
काहीच नको.
हां, उद्याची तयारी करायची.
उद्याची तयारी करायची.
तर आमचा राऊंड पूर्ण झाला आहे, थोडा राहिला आहे, थोडा राऊंड कंप्लीट करतो.